चंद्रप्रकाशात डोलणारं जुनं चिंचेचं झाड. पानांतून वारा हुंकारतो. घाबरलेला मुलगा मित्राला कुजबुजतो, ऐकलंस का? म्हणतात या झाडाखाली भूत आहे. दुसरा मुलगा धाडसाने, गप्प बस. भूतभूत काही नसतं. दोघं झाडाखाली पोहोचतात. अचानक पानं जोरात हलतात आणि झाडामागून पांढरट सावली दिसू लागते. चंद्रप्रकाशात थरारक शांतता. भूत गंभीर आवाजात, कशासाठी आलात माझ्या झाडाखाली? मुलं घाबरून पळायला लागतात. भूत हसत म्हणतं. भूत, मी कोणी वाईट नाही. फक्त या झाडाचं रक्षण करतो. कुणी त्याला इजा करू नये म्हणून. भूत हळूहळू गायब होतं. मुलं आश्चर्याने जुन्या चिंचेच्या झाडाकडे पाहतात. कथावाचकाचा आवाज घुमतो, भीतीतून कधी कधी सत्य दडलं असतं. हे झाड भूताचं नाही, पण त्याच्या राखणदाराचं आहे.